नमस्कार. आज Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या सर डी एम पेटिट ह्या रुग्णालयाच्या नवीन इमारतीचं लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभहस्ते झालेला आहे. आणि ह्या ठिकाणी आज आम्ही Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे साहेब आणि सर्व मेडिकल ऑफिसर आणि टीम्स हे सर्व आज आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. आपण संजय हेरवाडे साहेबांशी ह्या आजच्या उद्घाटन आणि ह्या हॉस्पिटल विषयी माहिती घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, ह्या आज ओपनिंग झालेल्या हॉस्पिटल विषयी तुम्ही काय सांगाल?
नाही, सर्वप्रथम हॉस्पिटलचा मी इतिहास आपल्याला सांगू इच्छितो. सर डी एम पेटिट यांच्या नावानं हे सुप्रसिद्ध असणारं हे वसईतलं हॉस्पिटल भागाचं एक जीवनदायिनी आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. एक अठराशे साठ साली या हॉस्पिटलची स्थापना ब्रिटिशांच्या कालावधीमध्ये कालावधीत झालेली होती. हे हॉस्पिटल सुसज्ज आहे, परिपूर्ण आहे. या हॉस्पिटलवरती अनेक लोकांचा विश्वास देखील आहे. केवळ Vasai Virar महानगरपालिका हद्दीतीलच नव्हे तर हद्दीच्या बाहेरचे लोक सुद्धा पालघर जिल्ह्यातून या हॉस्पिटलची मदत घेण्याकरता किंवा उपचार घेण्याकरता इथं येत असतात. तथापि आम्हाला असं जाणवू लागलं की या हॉस्पिटलची जुनी इमारत ही अपुरी पडते, रुग्णसेवा देताना आम्हाला जागेची अडचण निर्माण होते. याचा विचार करून महानगरपालिकेने या ठिकाणी शेजारीच उपलब्ध असणाऱ्या जागेमध्ये, रिकाम्या जागेमध्ये ही विस्तारित रुग्णालय उभारण्याचा निर्णय घेतला आणि अंदाजे पाच कोटी तीन लाख रुपये एवढा खर्च करून आज ह्या विस्तारित रुग्णालयाचं उद्घाटन आपण माननीय मुख्यमंत्री, या राज्याचे माननीय मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्याचं उद्घाटन केलेलं आहे.
ह्या हॉस्पिटलमध्ये आता नवीन इमारतीमध्ये कोणत्या कोणत्या तुम्ही सेवा देणार आहात?
या हॉस्पिटलमध्ये सोनोग्राफी आहे, त्याच्यानंतर विशेषतः या ठिकाणी प्रसूती आणि नंतर नंतर त्यांच्या बाळांची काळजी अशा पद्धतीनं मेजर फोकस हा त्याच्यावरती केलेला आहे. कारण जुन्या हॉस्पिटलमध्ये बाकीच्या फॅसिलिटी चालू राहतील, स्पेशली हे हॉस्पिटल हे याच्याकरताच आपण तयार केलेलं आहे किंवा त्यासाठीच वापरणार आहोत.
आम्ही आता खाली जेव्हा उद्घाटन चालू होतं त्यावेळी लोकांच्या तोंडातून ऐकलं की संजय साहेबांनी ह्या ठिकाणी भरपूर मेहनत घेतलेली आहे आणि सर्वांच्या मागे लागून ह्या हॉस्पिटल लवकरात लवकर रेडी व्हावं म्हणून प्रयत्न केलेले आहेत.
नाही, हे काय माझं एकट्याचं श्रेय नाही आहे. खरं तर ही माझी इथं असणारी सगळी टीम आहे. शिवाय माझ्या बांधकाम खाता असेल, पाणी पुरवठा, विद्युत, फायर, आणखी महापालिकेची सगळीच टीम आणि माननीय आयुक्त महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सर्वांनी मिळून हे लवकरात लवकर वापरात येण्याकरता प्रयत्न केले. ही वस्तुस्थिती आहे, पण हे सगळ्यांचं क्रेडिट आहे असं म्हणायला हरकत
आता भविष्यात तुम्ही अजून काही प्लॅनिंग करता का की वसईतील दुसऱ्या वॉर्डमध्ये देखील अशाच प्रकारे एखादं हॉस्पिटल बांधून किंवा अशीच बिल्डिंग बांधून त्या ठिकाणी देखील लोकांना सेवा देण्याचा?
नाही. आपल्याला सर्वांच्या माहितीकरता मी अभिमानानं सांगू इच्छितो की महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील अशी एक महानगरपालिका आहे आपली की ज्या ठिकाणी शून्य खर्चामध्ये नागरिकांना किंवा रुग्णांना सगळे उपचार मोफत दिले जातात, अशी एकमेव पालिका आहे. महानगरपालिका प्रशासन म्हणून आयुक्त महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण ही आरोग्य सुविधा अतिशय चांगल्या प्रकारे कशी देता येईल, अधिक सक्षमपणे कशी देता येईल, अधिक सुधारणा कशा देता येईल याच्याकरता आम्ही नेहमी प्रयत्नशील राहिलेलो तर आहेच. पण त्याचबरोबर भविष्यामध्ये आता लक्षात घ्या की या ठिकाणी आपण छोटे छोटे दवाखाने पण आपण शहरामध्ये चालू करतोय, ते बऱ्यापैकी चालू केलेलेच आहेत, उर्वरित सुद्धा राहिलेले आपण संख्या पूर्ण करतोय त्या ठिकाणी. आणि शिवाय आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की आचोळे या ठिकाणी एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्याचा मनोदय महापालिकेनं केलेला आहे. त्याच्याकरता माननीय राज्य शासनानं अनुदान देखील उपलब्ध करून दिलेले आहे. या ठिकाणी काही सोपस्कर, प्रशासकीय सोपस्कर पूर्ण झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी अतिशय अद्ययावत पद्धतीचं आणि शहराच्या बऱ्यापैकी गरजा पूर्ण करेल अशा पद्धतीचे इस्पितळ महापालिकेच्या वतीनं आपण पूर्ण करतोय. शिवाय काही खाजगी संस्थांच्या माध्यमातून आपण रुग्ण सुविधा अधिक कशी चांगली देता येईल या दृष्टीनं आपण काही लॅबोरेटरीज, काही डायग्नोसिस याच्या बाबतीत सुद्धा नागरिकांना सुकरतेनं कसे लाभ मिळतील याच्याकरता सुद्धा आपण निश्चितपणानं प्रयत्न करतो.
तर आपण ऐकलं, साहेबांचं म्हणणं आहे की वसईतील जनतेला आरोग्याची सेवा जशी चांगल्यात चांगली देण्यासाठी आम्ही प्रतिबद्ध आहोत आणि आम्ही त्या पद्धतीने काम देखील करत आहोत. आणि नंतर सांगितलं की आमची संपूर्ण टीम आणि आमच्या महानगरपालिकेचे सर्व विभाग आणि आयुक्त महोदय यांच्या मार्गदर्शनानेच हे काम होऊ शकलं. पुढे देखील आम्ही असंच काम करू ह्याची देखील त्यांनी शाश्वती दिली. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.